सांगितली मला.
हो हो ॲक्च्युली आपलं ते दहा किलोमीटर, पाच किलोमीटर, तीन किलोमीटर आणि एक एक किलोमीटर असं.
हा.
एक एक किलोमीटर जे आहे ते फन वॉक फन वॉक आहे आणि चॅरिटी रन आहे. आणि सोळाशे मीटर जे आहे ते आपण अकॅडमी रन ठेवलेली आहे.
हो. हो, अकॅडमीच्या.
हा, बाकी त्या दिवशी तर माहिती दिली.
हो. हो, येस, ते चोवीसलाच आहे ना?
<laughs> आणि हा, हे जे मावळा
पंचवीसला
पंचवीस.
मावळा रनर आहेत ते आपल्यासोबत.
हो, सांगितलं ना.
हो हो हो.
मावळा रनर एक आणि एक केनियन इंटरनॅशनल रनर पण ते जॉईन झाले. आता ते उद्या परवा येणार
बर,
तिघ
होते.
अरे वा, मग चांगलं आहे.
तिघ चौघ जॉईन झालेत रनर सगळे.
छान.
आणि त्यांना कन्सेप्ट एवढी आवडली की त्यांनी स्वतःने सांगितलं की आम्हाला तुमच्यासोबत काम करायचंय.
हो, वा, चांगलं आहे. हा, नमस्कार.
अठ्ठावीस दुप्पट
अरे
दुप्पट चेहऱ्यावर हा हा
उलट उलट करायचं.
हा, अठ्ठावीस, मी तेच म्हटलं.
हे चेहऱ्यावर
अठ्ठावीसच उलट करायचं.
हो, अरे बापरे, अवघड आहे.
एटी टू.
हो, कळालं.
हे आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत आणि स्वामींची कृपा आहे.
हो, तेवढा आहे कारण
अजून अठरा वर्ष कमीत कमी थांबायचं.
सर.
नको हसत खेळत.
नाही, मी आहे ना बरोबर.
या जी सगळ्या स्वागताला थांबलेल्या आहेत.
हा, नमस्कार. नमस्कार.
या इकडे, सगळे इकडे या,
तृप्तीताई देसाईंचं सर्वोदय वृद्धाश्रमाकडून आणि आमच्या सगळ्या यंगेस्ट आजीबाईंकडून स्वागत.
इकडे इकडे या, त्यांना बसायला द्या तिथे. इकडे या, इकडे या, इकडे या.
तृप्तीताई देसाई,
ताई
तुम्ही
आपण कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत.
त्या रोडला
सर
ताईंनी स्थानापन्न व्हायचंय.
भिज भिजव आहेत, आणती काडीपेटी आण.
नाही भिजलेले आहेत. हा.
आहे तिथं.
आहेत आहेत आहेत, भिजवलेल्या पण आहेत. प्रीती कोण आहे?
आजीबाई जागेवरच बसून
सगळ्यांना कार्यक्रमाची उत्सुकता आहे आणि
हा,
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
सगळ्यांना आजींना एका आजींना पण
कार्यक्रमाचं दीपप्रज्वलन होत आहे.
आजी आता
सगळ्यांनी हाताला हात लावा, हाताला हात, इथं हाताला हात लावा. या अलीकडे या, अं, इथे ये ताई ये.
काय ते एक लावायचं सर सर घ्या.
हो, त्यांना द्या पलीकडे कोणा कोणाला.
हा, सरांना द्या.
या ना सुरेखा ताई,
हा तुमचं अं,
या तिथे, इथे या, इथे या.
ज्या पाहुण्या मान्यवर आलेल्या आहेत, आता जागा थोडी कमी असल्यामुळे सर्वांनाच येता येईल असं नाहीये, पण तरी सुद्धा जसं जमेल तसं
सर हात लावा. आपल्या सर्वांच्या वतीने हे लोक दीप प्रज्वलन करतायत असं समजूयात आपण.
करत आहे त्याचा ते मान्य करावं सर्वांनी.
लावा, तुम्ही लावा, तुम्ही लावा, म्हणजे सगळ्यांनी आम्ही लावल्यासारखं आहे.
टाळ्या झाल्या पाहिजे.
आणि त्या पंच्याऐंशी वर्षाच्या आहे महत्वाचं.
या.
हो,
आमच्या दुर्गाताई सप्रेंचं आगमन झालेलं आहे, त्यांचंही सर्वोदय वृद्धाश्रमाकडून स्वागत आहे.
नाही नाही तिथे नाही, तिथे नाही, तिथे.
दुर्गा आली इकडे.
हो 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 दुर्गाताई या, welcome. नाही नाही नाही, तिकडे द्या.
झालं झालं.
तिथे पलीकडे ठेवा काकू. हो, ठेवा खाली. एका फोटोला सगळे. काकू पुढे या, इथे पुढे या, पुढे या. नाही नाही नाही, या या या, पुढे या, पुढे या. तुमच्याशिवाय काय कार्यक्रमाला शोभा आहे का? कार्यक्रमच तुमच्या सगळ्यांसाठी आहे. हम्म, इकडे फक्त अशा टर्न व्हा. हा, इकडे या काकू, इथे या.
यांना मेहंदी आणि नेलपेंट खूप आवडतं.
हा
मेहंदी आणि नेलपेंट.
अच्छा, नेलपेंट आवडतं का?
हा, तिथे. कारण आपण बरेचदा म्हणतो की विधवा महिलांना आपण हळदी कुंकाला बोलवलं, हळदी कुंकाला बोलवलं तर ते अगदी चांगली रूढ आहे, परंपरा आहे. आपण सूर्योदय वृद्धाश्रम जसं सुरू झालं तसं गेले तीन वर्ष आपण एक वेगळी कन्सेप्ट करतोय, ते म्हणजे त्यांना बोलवत नाही तर त्यांच्या हाताने हळदी कुंकू आणि वाण देतोय. तर तेच आज आपण त्यांनाही देणार आहोत आणि त्यांच्याकडून घेणार आहोत. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्याजणी इथे आलात उत्स्फूर्तपणे आणि आमच्या खूप चांगल्या मैत्रीण आमच्या आदरणीय तृप्तीताई आल्या आहेत, त्यांचं स्वागत आहे आणि आभार पण आहेत.
Thank you.
कारण कायम सोबत ज्या कुठल्या प्रॉब्लेमसाठी कॉल जातो, मेसेज जातो, अगदी कॉल नाही उचलला तर मेसेजला रिप्लाय असतो की ताई काय झालं, हे झाले का, ओके. त्याच्यामुळे त्या त्यांचा भरोसा आणि विश्वास म्हणजे अगदी शब्दावर असतो. त्याच्यामुळे खरंच असाच कायम भरोसा टिकवण्याचा प्रयत्नही करत राहील मी. आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आजींना हळदी कुंकू देऊ आणि आजींकडून आपल्याला हळदी कुंकू घेऊ, असं दोन्ही. आता पुढची जबाबदारी आमच्या भगिनी घेतील ताब्यात.
साथ राहू द्या अशी विनंती आहे.
तिळगुळ द्या ताईंना, ताईंना एक तिळगुळ द्या.
टाळ्या वाजवा वा, टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे.
पण लावायचंय तुम्ही आजींना पण लावायचंय.
अच्छा, इथेच लावू ना?
हो हो लावा. नाही थांबा,
थांब.
तुम्ही पण लावा. हे आहे आज आपलं.
माईक देऊ का?
नाही, thank you.
आजींना तिळगुळ.
तिळगुळ द्या.
आजी तिळगुळ द्या आणि गोड गोड बोला. आणि ह्या गोड बोलतात, त्यामुळे यांना वडी देते फक्त.
आता ताईंना बसू दे.
तृप्ती ताईंना हे द्या. आणि हे का कुठलं कुठलं आपण बनवलेलं आहे म्हणून देतोय ते पण सांगा.
हो, अरे वा, सगळ्यांनी बनवलंय का?
हे आमच्या आजींनी म्हणजे म्हातारपणात कसं असतं माहितीये का, रिकामा वेळ असतो ताई, आणि रिकामा वेळ असला की आपल्या भूतकाळात झालेल्या गोष्टी आठवतात. जसं आपण म्हणतो ना की मला आता काम नाहीये तर मला खूप काय काय आठवतं, मी डिस्टर्ब होते, मला असं होतं तसं होतं. आता हे तर चोवीस तास रिकामे असतात. रिकामे असले की एकीला काहीतरी आठवलं की दुसरीला आठवतं, दुसरीला आठवलं की तिसरीला आठवतं.
मग त्या सगळ्यावर मात करण्यासाठी आम्ही छोटासा प्रयोग केला. तो प्रयोग म्हणजे त्यांना बिझी ठेवणं. मग आपण त्यांच्या त्यांना मसाले नाही करायला सांगू शकत, आपण त्यांना शिलाई नाही करायला सांगू शकत. आपण काय करायला सांगू शकतो तर अगरबत्ती, जी लगेच विकली नाही गेली तरी पण ती काही दिवस टिकेल आणि ती डायरेक्ट तुमच्या देवघरात जाईल. फक्त त्यांनी बनवली असं नाही, तर त्यांचं प्रेम, माया, आपुलकी, आपलेपण
सगळ्या घेतल्या मी, चला.
हे <laughs> thank you thank you. तर हे सगळं त्याच्याबरोबर जाईल. आणि वाण विकत आणावं एवढी काही आमच्या सूर्योदयची कॅपॅसिटी नाही. तर मग त्याच्यावरून आमचं बरेच दिवस चाललं होतं की आज करायचं का उद्या करायचं, मग करायचं तर मग काय द्यायचं, ते आपल्या म्हणजे बजेटमध्ये बसेल का, बजेटमध्ये नाही बसणार.
हा,
मग त्याच्यावर आमच्या आजींनी पर्याय काढला की आपण बनवलेली उदबत्ती देऊयात. आणि त्याप्रमाणे बरेचदा असं होतं की वाण वाणामध्ये दिलेलं काहीतरी वस्तू असते आणि ती कुठेतरी अडगळीत पडते.
वा.
आजकाल थोडासा बदल झालेला आहे, परंतु तरीही आम्ही दिलेली वस्तू अडगळीत पडणार नाही, ती डायरेक्ट तुमच्या देवघरात जाणार. आणि त्यामुळे पुन्हा पुन्हा तुम्ही ऑर्डर द्यावी अशी अपेक्षा ठेवेल, कारण इथे फक्त गृहिणीच नाही आल्या, इथे उद्योजक आले आहेत, राजकीय व्यक्ती आले आहेत, राजकीय वेगळ्या वेगळ्या पदावर काम करणाऱ्या स्त्रिया आल्या आहेत, सामाजिक कार्यकर्ते आलेले आहेत, आमचे बंधू आलेले आहेत, आमचे डॉक्टर साहेब आलेले आहेत, असे विविध लोक आलेले आहेत. त्यामुळं हे द्या त्यांना
सर्व आजींसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया, कारण उदबत्ती बनवून आज वाण म्हणून आपल्या हातात ते देणार आहे.
दादा
तर खरंच आजींचं कौतुक करण्या करू तेवढं थोडं आहे. तर सगळ्या आजींना खूप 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 धन्यवाद त्या उदबत्त्या बनवल्या म्हणून.
आमच्या.
आणि तुम्ही मोठे,
आणि आणि तुम्ही हे त्यांना द्या म्हणा, आमच्या ह्या स्पर्धेत सहभागी व्हा आणि आणि आवाहन करा लोकांना.
मी होणार आहे बरं का आजी, तुम्ही द्यायच्या आधी सांगते.
हीच
म्हणजे मग
सॉरी तिळगुळ पण देते, रिटर्न गिफ्ट सारखं
हो, नक्की येणार.
आम्ही आमच्याकडून रिटर्न गिफ्ट पण दिलंय.
रिटर्न गिफ्ट आणि तुम्ही रिटर्न आलं पाहिजे
हो, ते तर कंपल्सरीच आहे.
याच महिन्यात. इकडं.
हो, सगळ्यांना लावा. आणि इकडून इकडून हा बरं पूर्ण घे.
हा, आजींना लावते ना आधी.
हो, ते इकडे, ते ताट इकडे.
नाही, असू दे असू दे.
ज्या तुमच्या हे आहेत ना, त्या दोघी दोघींना ह्या आजींचं करायला लावा.
हो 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 आजींना फक्त त्यांना द्यायला सांगते, त्यांनी आजींचं दिलं.
दोन तीन आजी बस झाले, बाकी तुमच्या कोण पाहुणे आलेले आहेत ना मैत्रिणी, त्यांना
हो हो तृप्तीताई, बर बर सांगते.
इकडे
हो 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 सांगते. आता त्यांचं म्हणणं बाकीच्या बाकीच्यांना टर्न द्यायची आहे.
हा,
ठीक आहे, या
तुम्ही बसा,
हा, मी बस.
सुरेखा ताई या, तुम्ही दोघी या.
प्रत्येक जण लावू दे.
एकीना लावू का?
हा लावा ना.
राधाताई फुलं न कर सजवलंय ताट.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
तुम्ही नाही दिले तरी आम्ही गोडच बोलणार.
असं हे करून मग त्या साड्या आणि त्यांना घ्या, त्यांना घ्या, असं एक एक दोघी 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 घेऊन
हो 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 ताई बसा ना प्लीज, उभं नका राहू प्लीज.
त्यांना बसल दिली होती खुर्ची. पहिला हे झाला ना की मग तुमचं आपल्याच कोणतरी दोघी सोडा, हे मागच्या जेवढ्या सगळ्या आहेत त्यांना सगळ्यांना द्या आणि मग गाण्यांचा कार्यक्रम सुरू होऊ द्या.
हो हो
त्यांच्या उशीर होणार नाही पुढचा.
हो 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 द्या एकच. त्यांनी ठरवलंय,
तुम्हारे साथ है.
त्यांनी बारामतीतून खासदारकीला उभं राहायचं ठरवलंय, जाहीर पण केलंय है ना.
मला आणि खासदारांची लोकसभेत जाणार.
हा पण फोटो घ्यायचा आहे.
आमच्या शोभाताई आल्या नाहीत आणखीन तिळगुळ घेऊन. तोंड गोड असंच करा की सगळे गोड राहिले पाहिजे तुमच्यासोबत.
Thank you. हे हे रिटर्न गिफ्ट मध्ये आहे, ह्याच्यात सहभागी व्हायचंय आणि आपल्या सगळ्या फ्रेंड सर्कलला पण सहभागी करायचंय.
एक
हे तिळगुळ द्या त्यांना. मी तर गोड बोलतेच आहे.
Thank you.
हे घ्या आता.
हो.
थांब दादा, आमच्या तिघींचा घ्यायचंय.
या
दादा एक
नाही नाही त्यांचं होऊ दे, त्यांचं होऊ दे. थांबा, आम्हाला सेपरेट त्यांना, आम्हाला खासदारांना पाठिंबा द्यायचा असं काय करताय?
thank you ताई, खूप छान वाटलं भेटून.
ताई या, मध्ये या.
आम्हाला खासदारांना पाठिंबा द्यायचा.
निघू मी नंतर भेटते.
हो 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 हे तुला पण घे, तुझ्या पण हातात.
टाळ्या वाजून आपण त्यांचं स्वागत करूया.
इकडे पुढे या, पुढे या, पुढे या. हा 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 पुढे या.
तुम्ही द्या.
ताई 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 तुम्ही पण एक द्या.
बॅग बॅग आहे मागे.
ऐका ना, त्याच्यातली साडी काढा, तुम्ही द्या.
हो ठेवते
एक फोटो काढायचा आहे त्यांना.
त्यांच्या पण.
हो देते देते, इथं या.
हळदी कुंकू लावणाऱ्या मावशींना विनंती आहे की सर्वांना. कसं वाटतंय आजी? छान वाटतंय ना?
आणि सगळ्यांना कलरफुल ब्लाऊज पीस आहे, बघा किती छान दिसेल, आणखीनच छान दिसेल. प्रश्नच नाही ना. चालेल सगळ्यांनी.
स्वीट आणलं तसं ना सगळ्यांना
स्वीट आहे, जिलेबी आहे.
Thank you, thank you,
मग नंतर हे करा.
अस्पृश्यतेचा कलंक नष्ट
सगळ्याला द्या.
thank you. खूप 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 धन्यवाद, खूप धन्यवाद.
करणारी नारी मुक्तीचे जनक राज्यावर क्रांती सूर्य महात्मा
असंच प्रेम आपले आपले
हो, पाच
ज्योतिबा फुले,
पण राहू द्या.
मिनिटं थांबून निघते.
शिक्षणाची दोरी सदैव बहुजनांच्या तळहातामध्ये फडफड ठेवणारे शिक्षण महर्षी, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, साहित्यामधून समाज जागृतीचे काम करणारे, कामगाराचं हृदयस्थान असणारे, साहित्याचे राजे, साहित्यरत्न सत्यशोधक डॉक्टर अण्णाभाऊ साठे,
द्या आम्हाला, म्हणजे पाहायला मिळेल ना तुमचं.
हळदी कुंकू देऊया.
शांततेचा व प्रीतीचा संदेश देणारे महामानव संत कवी, आपल्या भारत देशाचे पहिले शिक्षण मंत्री भारतरत्न डॉक्टर अबुल कलाम आझाद, माता रमाई, माता जिजाऊ, माता अहिल्या, माता सावित्री, माता
असंच तुमचं सहकार्य.
असंच सहकार्य असू द्या.
फातिमा आणि माता मुक्ताई या थोर विभूतीला माझा प्रथमता मानाचा मुजरा.
अहो, एरवी अ, ह्याला आले ना, एरवी याच्याला एरवी आले तर बोलता येते, तर थोडं
आजच्या या अत्यंत भावनास्पर्शी अशा कार्यक्रमाच्या तेजस्वी
आम्ही तर त्यांना
कार्यक्रमासाठी.
एरवी
म्हटलं एरवी
फाउंडेशन
आवर्जून
येता, पण
संचालित
या, एरवी आवर्जून या.
हो हो हो.
सूर्योदय संस्कार वर्गामध्ये म्हणेल, वृद्धाश्रम म्हणणार नाही, संस्कार वर्गामध्ये मी माझं नशीब आहे की मला कळत न कळत या ठिकाणी यायला मिळालं. या कार्यक्रमासाठी आपला लाख मोलाचा वेळ देऊन या ठिकाणी स्थानापन्न झालेल्या, ज्यांचं नाव ऐकलं की भल्या भल्याची भंबेरी उडते,
सगळे फिरवा, सगळे फिरवा, तरी पण फिरवा.
महिलांचं हक्काचं जे विचारपीठ आहे, जे ज्यांच्याकडे बघून पाहिलं जातं, ते अशा तृप्तीताई देसाई या ठिकाणी पाहुण्या म्हणून आलेले आहेत. संचालिका आमच्या गावाले आहेत. आम्ही एका गावाचं एका शिवाचं. छायाताई भगत सर्व त्यांना सहकार्य करलेल्या करत असणारे सर्व त्यांचे टीम यांचं मी पहिल्यांदा कौतुक करेन. मी काय मोठा नेता नाही, वक्ता नाही, पण माझ्या भावना आहेत ते आपल्या समोर विषेद केला पाहिजेत, म्हणून मी येथे शुभेच्छेपर मनोगत व्यक्त करण्यासाठी उभा आहे. या ठिकाणी आल्यानंतर मी जे जे चित्र पाहिलं, अक्षरशः अंगावरती काटा आला. आज ह्या ज्या माझ्या माता माऊली आहेत, या जरी विधवा आपल्याला विधूर वाटत असेल तर खऱ्या अर्थानं छाया मॅडम तुमचं आणि तुमच्या टीमचं मी पहिल्यांदाच म्हटलं की कौतुक का करेल, तुम्हाला माझी सावित्रीमाई कळलेली आहे. कोणी कोणी सत्यशोधक पिक्चर बघितला मला माहित नाही, माझ्या बायकोनं मी तीन वेळा पाहिला डायलॉग पाठ करण्यासाठी. ज्यांनी नाही पाहिलेला खरंच तुम्ही बघितलं पाहिजे. तर त्या तिथं त्या माझ्या सावित्रीमाईने जो विचारधारा या जगासमोर मांडली होती, त्या विचारधाराचा काही क्षण आपण या ठिकाणी अंमलात आणता आहात, हे मला या ठिकाणी कौतुकाने सांगावंसं वाटतं.
Thank you, thank you.
या ठिकाणी अगरबत्ती माझ्या अगरब आजीबाईंना अगरबत्ती बनवलेली आहे. मी मगाच म्हटलं, तृप्ती समोर म्हटलं, मी सगळ्या अगरबत्ती आताच घेतलेल्या आहे आणि जेव्हा जेव्हा तुम्ही उत्पन्न कराल त्या त्या वेळेला घेणार आहे. माझ्या या मुलीचा दहा एप्रिलला वाढदिवस आहे, मुलाचा दहा मेला आहे, बायकोचा सहा जुलैला आहे आणि माझा दोन जूनला, आपलं बायकोचा सहा जूनला आहे, माझा दोन जुलैला आहे.
जुलै.
हे चारही वाढदिवस आणि लग्नाचा वाढदिवस अठ्ठावीस एप्रिलला आहे. पाचही वाढदिवस इथे तुमच्या साक्षीने होते.
Thank you, खूप खूप धन्यवाद.
मेन कुणावरती उपकार किंवा कर्तव्य, जबाबदारी, सामाजिक जाणीव, भान आहे. आणि आता सांगितलं की ग्रँटेड नाही आहे ही संस्था. आपले समाज कल्याण आयुक्त लोंढे सर म्हणून आता आलेले आहे, अगदी चांगलं कार्यक्षम असे अधिकारी आहेत आणि माझे वर्गमित्र आहेत, माहितीसाठी सांगतो.
अरे
एम ए ला एकत्र असताना, एम पी ला एकत्र असताना आम्ही हो हो चांगले आहेत.
खूप चांगले आहेत.
आणि मी काही शब्द देणार नाही, झाकली मूठ सव्वा लाखाची, परंतु त्या ठिकाणी या याच वर्षामध्ये मी ताईला विचारलं की तुमचं ऑडिट होतंय का? तीन वर्ष झालं ऑडिट होतं आहे. याच वर्षामध्ये आपला ज्या वेळेला वर्धापन दिन असेल काका, वर्धापन दिन त्याच वेळेला आपलं ग्रँटेड झालेली संस्था आपल्याला बघायला मिळेल, हाही शब्द देतो.
Thank you, thank you, खूप खूप आभारी आहे.
आणि जाता जाता एवढंच मी म्हणेल, ना मी कुणाचा प्रियकर आहे, ना मी कुणाचा प्रतिस्पर्धी आहे, ना मी कुणाचा प्रियकर आहे, ना मी कुणाचा प्रतिस्पर्धी आहे. मी तर या अत्यंत चांगल्या जीवाभावाच्या माणसामध्ये सापडलेलं एक छोटस नशीब आहे, नशीब आहे, नशीब आहे. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
तेजस्वी फाउंडेशन संचलित सूर्योदय वृद्धाश्रम ज्यांनी सुरू केला त्या आमच्या मैत्रीण छायाताई भगत. खर तर वृद्धाश्रम सुरू करणं, तो चालवणं किती अवघड आहे, बोलणारे बोलत असतात, परंतु आजी आजोबा, एखाद्या आजींना चालता येत नसतं, एखाद्या आजी ज्या आहेत त्या उठू शकत नाहीत एखाद्या जागेवरून, त्यांचं सगळं करणं, आपण घरातली लोक जर कधी आजारी पडली तर बरेच जण कंटाळा करतात किंवा त्यांना सांगतात की तुम्ही बाहेर वृद्धाश्रमात जा, आणि ते वृद्धाश्रम चालवणं आणि हसत खेळत आजी आजोब आजोबांबरोबर राहणं, त्यांना सगळ्यांमध्ये सामा समाविष्ट करणं, ही काम कमी फार कमी ज्या व्यक्ती असतात ना, मग महिला असतील किंवा पुरुष असतील, ते करू शकतात. मला वाटतं छायाताई हे फार मोठं काम आहे. आता साठे साहेबांनी सांगितलं की ग्रँट अजून मिळाली नाहीये. लोंढे साहेबांचे माझेही चांगले संबंध आहेत आणि लोंढे साहेब खूप चांगले अधिकारी आहेत, त्यामुळे मला वाटतं की तुम्ही जो शब्द दिला, मी साहेबांशी बोलेन, वर्धापन दिनाच्या आत जे आहे ती ग्रँट मिळालेली असेल.
जेव्हा हळदी कुंकवाचा विषय आला, जेव्हा छायाताईंनी मला सांगितलं की आश्रमावर तुम्ही जेव्हा याल तेव्हा आपण एखादा कार्यक्रम घेऊ, तर मी सांगितलं की मी फार काही हळदी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला जात नाही, अजिबात जात नाही बरं का जास्त कार्यक्रमाला.
हॅलो,
म्हटले का नाही, हळदी कुंकवाचा कार्यक्रम महिलांचा जरी असला तरी तो महिला महिलांमध्ये भेदभाव करणारा असतो.
हा सुप्रियाताई बोला ना.
मी आतापर्यंत आम्ही जेव्हा ही जनजागृती पहिल्यापासून करतो, गेली सात आठ वर्ष झालं, विधवा महिलांना मान सन्मान हा जसा सुवासिनी महिलांना मिळतो तसाच सगळ्यांना मिळाला पाहिजे.
बसा ना, बसा ना सोनाली. हा बरं बरं बरं,
सुरुवातीला साठे साहेब जेव्हा सुरुवात केली, पुण्यात केली, कल्याणला केली, डोंबिवलीला केली, तेव्हा आमचे बॅनर फाडले गेले, आम्हाला बराच विरोध झाला. परंतु आता मला सांगायचा उद्देश हा आहे की एखादी महिला जेव्हा विधवा होते तेव्हा तिचं मंगळसूत्र काढून घेतलं जातं, तिच्या बांगड्या फोडल्या जातात, तिची जोडवी काढली जातात. पुरुषांचं काय काढून घेतलं जातं?
काहीच नाही.
काहीच काढून घेतलं जात नाही. बरं ठीक आहे, रूढी परंपरा या कदाचित या जुन्या असतील, पण आपण आता एकविसाव्या शतकात आहोत, त्यामुळे या हळूहळू पूर्णपणे बदलल्या पाहिजेत.
हॅलो,
महिलांचं जेव्हा मंगळसूत्र काढून घेतलं जातं, ज्या महिलेचा
मी लोक मेसेज करते लगेच, लगेच करते.
कोणी जे आहे ते कदाचित आजारामध्ये जात असेल, कोणी कदाचित काही वेगळ्या कारणामुळे जात असेल, परंतु तिला मिळालेलं जे दुःख आहे, तिला आधीच दुःखात ती असते आणि त्याच वेळेला तिच्याशी अशी वागणूक दिली जाते की दिली जाते की जसं काय तिच्या नवऱ्याचा खूनच यांनी केलाय. त्यामुळे मला आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं, हळदी कुंकवाच्या निमित्तानं सांगायचंय की प्रत्येकाच्या घरात कुणाची तरी वेळ येत असते. आज कुणाच्या तरी घरात लॉकडाऊनच्या वेळेला कदाचित कुणाची बहीण विधवा झाली असेल, कुणाची आई झाली असेल, कुणाची मुलगी झाली असेल. त्यावेळेला आपल्याला कळतं की अरे हा, आपल्या घरात पण हा भेदभाव कोणीतरी करतंय बाहेरचे लोक. परंतु मला वाटतंय की सगळे जे काय अशा पद्धतीच्या गोष्टी जिथं घडतात या संपल्या पाहिजेत, यासाठी पुढाकार घेणं गरजेचं आहे. आणि त्यावेळेला छायाताई म्हटल्या की आपल्या वृद्धाश्रमात ज्या आजी आहेत तर त्या ज्या आहेत त्या हळदी कुंकवांचा कार्यक्रम आपण ताई करूया. आम्ही याच्या आधी सुद्धा केलेला आहे. म्हणजे आपण जे म्हणतो की सावित्रीमाईंनी आम्हाला जे शिकवलं, राजमाता जिजाऊंनी आम्हाला जे शिकवलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानामध्ये जे लिहून गेले समानतेचा अधिकार, तो अजूनही अंमलबजावण्यात बजावणीत नाहीये. त्यामुळं मला वाटतंय की हळदी कुंकवाचा कार्यक्रम करताना सुद्धा इथं जेवढ्या काही महिला आल्या आहेत, आपण ही जनजागृती करतोय, परंतु छोट्या छोट्या कार्यक्रमांमधून सुद्धा आम्ही जेव्हा सांगतो तेव्हा कुणी ना कुणी पाऊल उचलत असतं. तुमच्या घरी यापुढे कधी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला तर सगळ्या महिलांना बोलवा.
फक्त सुवासिनीच आल्या पाहिजेत किंवा त्याच महिलांना जे आहे ते हळदी कुंकू लावण्याचा अधिकार आहे, किंवा विधवा महिला आली तर काहीतरी वेगळं होईल. अगदी आपल्याकडे पूजेला सुद्धा बसवलं जात नाही एखाद्या विधवा महिलेला. देवा देवाने कधी कुठल्या विधवा महिलेला शाप दिलेला नाहीये.
लग्नात पण नाही बोलत.
उलट एखाद्या महिलेचं छत्र हरवल्यावर सगळ्यात जवळ ती देवाच्या जवळ असते, कारण नंतर ती फक्त प्रार्थना देवाजवळच करत असते सगळ्या गोष्टींसाठी, आणि तिथं तुम्ही सुद्धा नाकारता. त्यामुळे अशा प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या घरातली एखादी कोणी महिला असेल किंवा बाहेरची महिला असेल, मला वाटतं की त्याच्यामध्ये भेदभाव न करणं हाच या हळदी कुंकू समारंभाचा जो आहे तो मेन संदेश असेल. आणि मला वाटतं संदेश म्हणण्यापेक्षा आपण सगळीकडे आपापल्या घरामध्ये याची जर
जाऊ का? का चाललंय? हळदी कुंकू दिले?
हो, घेतलं.
अंमलबजावणी केली तर निश्चितच महाराष्ट्र या चुकीच्या ज्या काही रूढी परंपरा आहेत ज्या फक्त
अं, वान हा का चाललंय?
करायचं त्या माझ्या मैत्रिणीला घेऊन आले.
महिलांना लागू होतात त्या लवकरात
तिला
हळदी कुंकू दिलं?
लवकर मिटू शकतात, संपू शकतात.
बघायचं होतं. तुमचा सारखा मेसेज यायला लागला म्हणून राव तिला बघायचं होतं, मग वरती नेलं, आईस आईस्क्रीम आणली होती मग त्या फ्रीज मध्ये टाकलो.
यासाठी तुम्ही सगळ्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. आज या कार्यक्रमाला आलेले आमचे डॉक्टर साहेब इथं आवर्जून आहेत, ते आधुनिक विचारांचे आहेत.
दाखवलं का वरती? बघ कशी गोड आहे माझी मैत्रीण.
स्वच्छंदी मैत्री कट्ट्याचे बाळकृष्ण जी
त्या गोड आहेत म्हणून मी आले.
Thank you, खूप खूप thank you.
आहेत त्यांची Team आहे, आज तुमच्यासाठी
चांगलं काम करताय म्हणून.
अशाच येत राहा.
ते स्वतः इथं आले की आज आपण जे आपल्याकडे जे गुण आहेत, आपण जी गाणी म्हणतो किंवा आपण जे काही बाहेर करतो, तरी आजी आजोबांबरोबर आपण तो आनंद लुटला पाहिजे.
पुढे या.
मगाशी ज्योतिताईंनी काहीतरी साड्या आणल्या, हा
गुजर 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 गुजर
गुजर गुजर.
ज्योतिताई गुजर, म्हणजे आपण जे म्हणतो की सामाजिक जाणीव ही फार कमी लोकांना कळत असते किंवा त्यांच्या त्यांची जी जाणीव असते ना ती फार प्रामाणिक असते. त्यांना म्हटलं की अरे आजी आजोबांना आपण हे देऊ. आणि मी आपल्याला सांगते की मी ज्या ज्या कार्यक्रमात जाते, या महिन्याभरात अनेक कार्यक्रमात गेले, बरेच मला गिफ्ट्स मिळालेले आहेत, पण आज सगळ्यात मौल्यवान जे मला गिफ्ट मिळालं ते तुम्ही ज्या बनवलेल्या उदबत्त्या आहेत याची किंमत नाही होऊ शकत, अजिबात किंमत नाही होऊ शकत.
क्या बात, बरोबर.
कारण तुम्ही ज्या वयात आहात त्या वयामध्ये अगदी एखाद्या कुणाच्या तरी डोळ्याचं ऑपरेशन झालेलं असेल, कुणाचा पायाला कदाचित काही झाला आणि त्यावेळेला कुणाला कमरेचा त्रास असतो, महिलांचे अनेक ऑपरेशन झालेले असतात, त्यातून हे तुम्ही आमच्यासाठी बनवताय किंवा तो वेळ वाया घाल वेळ वाया जाऊ नये, काहीतरी आपण जुन्या आठवणी किंवा घरगुती आठवणी ज्या दुःखात काही दुःख आपल्यावर आलेली असतात ते विसरण्यासाठी काही जे काम करतो आणि ते जेव्हा आपण मनापासून करतो ना तेव्हा साठे साहेबांसारखी लोक पण येत आहेत, त्यांनी तुमच्या सगळ्या अगरबत्त्या खरेदी पण केल्या आणि पुढच्याही ज्या काही अगरबत्त्या बनतील त्याही खरेदी करतील आणि दुसऱ्यांना देतील, अशी लोक आहेत. आणि छायाताईंनी जो पुढाकार घेतला, मला आवर्जून यासाठी सांगायचं आहे की मी मागच्या वेळी पण छायाताई एका वृद्धाश्रमात गेले होते, तिथे आजी आजोबा होते आणि असंच म्हणजे हळदी कुंकवाचा नव्हता पण कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमात जास्त आजोबा होते आणि आजोबा आम्ही सगळा कार्यक्रम झाला, गाणी झाली, तिथं खाऊ वाटप किंवा जे काही ते सगळं झालं. आणि एक आजोबा मला सांगत होते की ताई मला तीन मुलं आहेत, एक मुलगा इंजिनियर आहे, एक डॉक्टर आहे, एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. त्यातली दोन मुलं जी आहेत ती विदेशात आहेत, एक मुलगा इकडे महाराष्ट्रातच आहे. परंतु आणि सगळे म्हणजे सगळ्यांना पगार भरपूर आहेत. पण म्हटले एक चूक झाली ताई, मला आयुष्यात असं वाटतंय की मला मुलगी पाहिजे होती. म्हटलं का हो आजोबा? म्हटले ताई मुलगी असती ना तर दोन्ही घरं तिने आज सांभाळली असती. आज आमच्या मुलांना आमची किंमत नाही. पैसा जरी असला तरी त्यांना आम्ही नकोय. आम्ही त्यांना कुठल्या परिस्थितीत वाढवलं, अगदी आम्हाला खायला नव्हतं तेव्हा काय काय कामं करून आम्ही त्यांना मोठं केलं आणि ते उच्च पदस्थ आहेत. पण आज त्यांना ती किंमत नाही. पण एखादी मुलगी जर आम्हाला असती ना तर तिच्या सासरी जरी तिला तिला नाकारत असले किंवा सासरी जरी म्हटले असते ना की माहेरी काही मदत करू, तरी सुद्धा तिचं तिळतिळ झालं असतं आणि आपल्या आई वडिलांना थोडी तरी मदत आपल्या मुलींनी जी आहे ती केली असती. आणि म्हणून आज ज्या काही इथं आजी आहेत त्यांनी आयुष्यामध्ये अगदी त्यांच्या घरी सुना असतील, मुलं असतील, नातवंड असतील, कदाचित काही दुःखाचे प्रसंग आले असतील, पण मला वाटतंय की तुमचं दुसरं घर म्हणजे मला जे आपण म्हणतो ना की एक स्वर्ग, ते आता छायाताईंनी तुमच्यासाठी उभं केलेलं आहे. आम्ही छायाताईंबरोबर कायम आहोत. आज फक्त इथं प्रमुख पाहुणे आले म्हणून मी बोलणार नाही. मी त्यांना सांगितलंय, म्हणजे त्यांनी मला सांगितलं की तुम्ही सल्लागार म्हणून संस्थेवर या. म्हटलं ताई द्या लेटर, विचारा त्याच याच्यावर बोललेले. कारण एखादं कोणी जर चांगलं काम करत असेल तर आपण ते करू शकत नाही ना, तर त्यांच्याबरोबर उभं राहणं, त्यांना पाठिंबा देणं, त्याच्यामध्ये काय मदत करता येईल, त्यांना कसं पुढे नेता येईल यासाठी मदत करणं म्हणजेच मला वाटतं ते सामाजिक काम असतं. त्यामुळे छायाताई तुम्ही, तुमच्या सगळी टीम, राधा असेल, सगळे अगदी तुम्ही आता ही मॅरेथॉनची स्पर्धा सुद्धा त्यांनी पंचवीस फेब्रुवारीला आयोजित केलेली आहे. मॅरेथॉनची स्पर्धा कशासाठी?
पहिलं बक्षीस आमच्याकडून.
अरे वा.
<laughs> Thank you, thank you, thank you.
आणि बघा, आणि ही मॅरेथॉनची स्पर्धा आयोजित करण्याचं मला त्यांनी सुरुवातीला जेव्हा सांगितलं की वृद्ध आजी आजोबा यांच्यासाठी आपल्याला अजून मोठं काहीतरी करायचंय आणि त्यासाठी निश्चितच निधीची किंवा पैशांची गरज असते, तो उभा करायचा असतो आणि त्यासाठी काही ना काही वेगवेगळे उपक्रम उभे करायचे असतात. आणि त्यावेळी छायाताईंना मी सांगितलं मॅरेथॉनमध्ये मी स्वतः येईनच, परंतु आमच्या ज्या काही सेलिब्रिटी असतील किंवा काही तुम्हाला त्याच्यामध्ये कुणाचे काय व्हिडिओ पाहिजे असतील, पाठिंबा हवा असेल, तोही आम्ही जो आहे तो इतरांपर्यंत सांगू. पण मला वाटतंय की तुम्ही खूप चांगल्या जागी आजी आजोबा इथं आलेले आहेत. छायाताई तर तुमची काळजी घेतील, पण तुम्ही जेव्हा जेव्हा तुम्हाला माझी आठवण आली ना, मगाची बाळकृष्णजी म्हटले तृप्तीताई छोट्या कार्यक्रमात आल्या, पण मी एक सामाजिक कार्यकर्ती आहे. बिग बॉस मधून आल्यानंतर बिग बॉसच्या कंटेस्टंटलाही अडचण झाली की तृप्तीताई खूप छोट्याही कार्यक्रमात जातात. याचं कारण हे आहे की जिथं गरज असते तिथं आपण पोचणं गरजेचं असतं.
त्यामुळं बऱ्याच मोठमोठ्या कार्यक्रमात बोलवलं जातं, तिथं जातोच, परंतु जिथं गेलं पाहिजे, जिथं आपण गेल्याने चार कामं मार्गी लागणार आहेत किंवा जिथं गेल्याने आपल्याला सुद्धा आयुष्यात कायमस्वरूपी आनंद प्राप्त होणार आहे, मला वाटतंय तो तुमचा इथला वृद्धाश्रम आहे. त्यामुळं तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा उदंड आयुष्यासाठी मी प्रार्थना करेन आणि कायमस्वरूपी कधी मला हाक मारा, मी आपल्या सेवेसाठी कायमस्वरूपी इथं असेन एवढं सांगते आणि आपली रजा घेते.
Thank you, thank you.
धन्यवाद.